संसार दुःख होकडेंग. संसाराच्या दुःखाचं वर्णन महाराज सांगतात. मग संसार करायचा नाही का? असं नाही. संसारी असावे, असूनी नसावे, भजन करावे, प्रपंचात राहून परमार्थ करायचा आहे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. कामात वेळ काढून जर भगवंताचं दोन मिनिटं जरी नामस्मरण घेतलं ना तरी ते भगवंतांना आवडणार आहे. पण त्याच्यासाठी नामस्मरण घेतल्या गेलं पाहिजे. पण आम्ही माणसं असे, अंगाशी आला ताप तर देव माझा बाप, अंगाचा जाऊ द्या ताप, मी त्या देवाच्या बापाचा. एवढं आमचं गणित, माणसाची जात अशी आहे महाराज. वेळ आल्याशिवाय देवाना बंगला बांधला मी बांधला, गाडी घेतली मी घेतली, हे कमावलं मी केलं, पठ्ठ्यानं केलं, एकट्यानं केलं, आणि एखादं काही दुःख आलं, देवा काय पाप केलं म्हणून माझ्या पदरात हे पाडलं. बोंबलं देवानं लगेच सुरू. चांगलं केलं तर मी केलं, वाईट झालं तर देवानं केलं. पण महाराज प्रारब्ध हे असं आहे, प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची वाढे मान. नशिबाच्या पुढे कुणाला जाता येत नाही, पण नशिबाच्याही पुढे कोणी जाऊन दाखवत असेल, प्रारब्धाच्याही पुढे जाऊन कोणी दाखवत असेल तर ते संत महात्मे आहेत. का? संतांच्या नावातच तेवढी ताकद आहे. आय तुकाराम, सर्वांनी अंतकरणातून टाळी. तुकोबारायांच्या नावात एवढी ताकद आहे. कळी काळाला कळी काळाने घाबरावं, यमाने घाबरावं. ऐका, रावणासारखा विद्वान तपश्चर्या करणारा, रावण म्हणजे साधा माणूस नव्हे. रावणासारखी तपस्या कोणी केली नाही. रावणासारखा विद्वान क्षत्रिय अधिकारी, पण रावणानं अमरत्वाचं वरदान मागावं, तपश्चर्या करून देवाकडून मागणं करून घ्यावं, पण तरीही त्या रावणाचं सुद्धा यमापुढं काही चाललं नाही. इतका राम महात्मा. आणि अशा यमाला आमच्या तुकोबारायांसारखा महात्मा, तुकोबारायांसारखा महात्मा, तुकोबारायांपुढे यमाने घाबरावं, काळाने घाबरावं, एवढा अधिकार तुकोबारायांचा. आय तुकारामा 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 धन्य तुकोबा समर्थ तेने केले हा पुरुषार्थ. तुकोबारायांचा अधिकार आणि महात्म्य किती ऐकायचे तुम्हाला महाराज. आपल्या गावामध्ये चिखलहोळ गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बांधकामाचा सोहळा आपल्या गावामध्ये उभारतोय. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं मोठं असे शुभ वास्तू आपल्या गावामध्ये उभारते. खूप मोठं असं काम आहे. आणि म्हणतात या कार्यासाठी, माझ्या तरी मते या कार्यासाठी आपल्या गावामध्ये एवढं भव्य दिव्य असं मंदिर उभारतंय, एवढं मोठं बांधकाम उभारतंय. माणसानं एक सांगू का तुम्हाला, आयुष्यामध्ये माणूस गेल्यानंतर माणसाच्या सोबत येतात त्या तीन गोष्टी. पहिली गोष्ट मुखाने घेतलेलं भगवंताचं नामस्मरण. पहिली गोष्ट देवाचं नामस्मरण. दुसरी गोष्ट जगाला दिलेलं प्रेम. आम्ही मरावं आणि लोकांनी म्हणावं वा काय माणूस होता पण गेला. काय म्हणावं लोकांनी? असं कार्य करा, आम्ही मरावं आणि लोकांनी म्हणावं वा काय माणूस होता पण देवानं नेला. आणि नाही तर काही काही लोक मरावं आणि लोकांनी म्हणावं बरं झालं गेलं, किटकिट गेली, पिढा गेली. मरावं पण काय कसं, तुका म्हणे का मरणीची सरी उत्तम चिवरे कीर्ती मागे. ऐका, पहिली गोष्ट सोबत येते देवाचं नामस्मरण, दुसरी गोष्ट सोबत येते जगाला दिलेलं प्रेम, आणि तिसरी गोष्ट सोबत माणसाच्या येतं ते हाताने केलेलं दान. दानासारखं श्रेष्ठ दान कुठं नाही. बरं दान करताय ना, दान कुठं केलं पाहिजे? एक सांगू का तुम्हाला, इतर ठिकाणी तुम्ही लाखांनी पैसे घालवत असाल त्याला महत्व नाही. परमार्थाच्या ठिकाणी केलेलं दान, परमार्थासाठी दिलेलं दान कधीही वायाला जाणार. तुमच्या पदरामध्ये पुण्याची पातळी वाढवणं हे परमार्थातील दानाचं काम आहे. तुम्ही जे कराल ते भोगायला मिळणार आहे, जे कराल ते भोगायला मिळणार आहे. म्हणून करावे ते भरावे. करायचं असेल महाराज, आमच्या संतांनी वैराग्य मूर्ती तुकोबारायांचं नाव सांगितलं जातं. उदार तुकोबारायांसारखा महात्मा. किती तुकोबाराय, तुकोबारायांसारखी श्रीमंती कोणाची नाही बरं का. तुकोबारायांची जर कथा तुम्ही वाचली ना, तुकोबारायांचं चरित्र जर तुम्ही वाचलं ना, तुकोबारायांसारखी श्रीमंती कोणाची नाही. पण उदार जाते माझे तुकोबाराय अशी होती महाराज. गावामध्ये तुकोबारायांचा वाडा, भली मोठी अशी श्रीमंती, पेठेवरती दुकानावरती तुकोबारायांनी बसावं एवढे गडगंज श्रीमंती माझ्या तुकोबारायांची. पण दुष्काळे आटीले द्रव्य नेला मान, दुष्काळ पडला, दुष्काळ पडला आणि या दुष्काळाच्या अवस्थेमध्ये गावामध्ये इतकी भीषण परिस्थिती निर्माण झाली, लोकांना अन्न खायला नाही, धान्य खायला नाही. आणि ही परिस्थिती निर्माण झालेली असताना तुकोबारायांनी आपल्या जवळ जे काही होतं ते सगळं लोकांना दान केलं. हा बघवलं नाही तुकोबारायांना. उदार तुकोबारायांसारखा दाता नाही महाराज. लोकांना धान धनधान्य दिलं, जे काही होतं, जे देता येईल ते दिलं.
आणि मग झालं काय? जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो, सगळं दान केलं लोकांना. आणि मग परिस्थिती गरिबीची आली, इतकी हालाकीची परिस्थिती आली, एवढी हालाकीची परिस्थिती आली, अंगावरती एक वस्त्र आमच्या जिजामातेच्या, ऐका, अंगावरती एक वस्त्र, तेही तीन ठिकाणी फाटलेलं, तीन ठिकाणी ठिगळं लावलेलं. दान अंतकरणामध्ये दान करण्याची भावना असेल ना तर माणूस काही करू शकतो. त्याचं उदाहरण ऐका. अंगावरती लुगडं तीन ठिकाणी फाटलेलं, तीन ठिकाणी ठिगळं लावलेलं, अशी अवस्था माझ्या मातेची. एकच वस्त्र राहिलं होतं. कसं तरी करून तिने आंघोळ करायची असेल तर अंगावरचं लुगडं काढून ठेवावं, आंघोळ करावी आणि नंतर ते परिधान करावं, अशी एक प्रकारची वेळ आली होती. आणि ही वेळ आलेली असताना एक दिवस आमच्या जिजामाता सकाळची वेळ आंघोळीसाठी आतमध्ये गेल्या, आंघोळ करण्यासाठी आतमध्ये गेल्या, अंगावरचं वस्त्र काढलं, भिंतीवरती टाकलं आणि आंघोळ करायला बसल्या. जिजाबाई आंघोळीला बसल्या. इकडं विठ्ठल रुक्मिणी विटेवरती उभे होते. दोघांचं बोलणं चालू झालं आणि दोघांचं बोलणं चालू झालेलं असताना रुक्मिणीनं देवाला विचारलं, देवा तुझे भक्त खरंच एवढे मनाचे मोठे आहेत? देवाने सांगितलं, तुला बघायचं असेल तर परीक्षा बघू शकतेस. माझ्या रुक्मिणीने एका म्हाताऱ्या बाईचं सोंग घेतलं, अंगावरती लुगडं नेसलं, हातात काठी घेतली, पाठीवरती गठुडं टाकलं आणि रुक्मिणी माता माझ्या तुकोबारायांच्या दारामध्ये जाऊन उभा राहिली. नेमकेच तुकोबाराया भजन करून दारातल्या कठड्यावर अंगणात येऊन बसले होते. तुकोबाराया बसले. आमची रुक्मिणी माता परीक्षा बघण्यासाठी आली. रुक्मिणी माता आली, तिनं बघितलं आणि आवाज दिला, तुकारामा. तुकोबारायाने विचारलं, कशी काय आलीस ग? काही नाही रे बाबा, आले काहीतरी देशील म्हणून, तुझ्या दारातनं वापस कुणी जात नाही. काय पाहिजे बाई तुला? आमच्या मातेनं सांगितलं, तुकारामा मला तुझं धन नको, संपदा नको, दागिने नको, पैसे नको, काही मला पैशाची गरज नाही म्हणे तुकारामा, फक्त एक आहे म्हणे, काय? माझ्याकडे साडी नाहीये. काय मागावं महाराज? परीक्षा बघणं देवानीच बघावं, परीक्षा बघाव्या तर देवानीच बघाव्या, इतर कुणी बघू नये. रुक्मिणीनं मागितलं, तुकारामा तुला द्यायचं असेल ना बाबा तर एक काम कर, तुझ्या बायकोचं एखादं लुगडं असेल तर दे.
तुकोबाराया म्हणले, बस बाई, जरा घरामध्ये बघून येतो. उठले तुकोबाराया, घरामध्ये आले, सगळं घर फिरलं, काय एक अंगावर होत तेच. पण आता तुकोबारायांसारखा महात्मा भजनामध्ये लीन झालेला, घरामध्ये लक्ष कुठं आहे, काय नेसलंय काय नाही बघायलाही तुकोबारायांना वेळ नाही हरिभजनातून. आणि तुकोबाराया घरात गेले, इकडं तिकडं चाचपून सगळं बघितलं, चिंध्या चांद्या काय हाताला लागल. तुकोबारायांनी सगळं घर धुंडाळलं, पण लुगडं काही सापडलं? सगळं घर शोधलं. आता विचार करायला लागले तुकोबाराया, दारात माऊली उभी आहे, तिला द्यायचंय, करू काय? आणि विचार करता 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 असे फिरले तुकोबाराया, ही आवली गेली कुठं बरं? काय प्रसंग आहे बघा. मागं वळून तुकोबारायानं नेमकंच बघितलं, भिंतीवर टाकलेलं लुगडं दिसलं. कसलाच विचार केला नाही मागचा पुढचा. गेले भिंतीजवळ तुकोबाराया, ते लुगडं ओढलं, बाहेर आले. लुगडं ओढलं, बाहेर आले आणि आमच्या रुक्मिणी मातेच्या हातामध्ये लुगडं दिलं. माते हे घे आणि जा. लुगडं घेतलं, निघाले. जिजामा आपल्या रुक्मिणी माता गेल्या मंदिरामध्ये. अं, आमचे भगवंत म्हणतात, आली बाई, तेवढंच कमी पडलं होतं म्हणून घेऊन आलीस तिथून. रुक्मिणी म्हणली, तुम्हाला काय करायचंय, आले ना मी. इकडं आमच्या जिजामातेची आंघोळ झाली. आंघोळ झाली महाराज, अंगावर कपडे नेसावे म्हणून आमच्या जिजामातेनं भिंतीला हात लावला. भिंतीला हात चाचपला तर हाताला लुगडं लागलं नाही. जिजामातेनं वरती बघितलं, लुगडं दिसेना. इकडं तिकडं बघितलं, आमच्या जिजामातेला वाटलं पलीकडं पडलं असावं म्हणून हळूच वाकून भिंतीच्या पल्याड बघितलं तर पलीकडेही काही दिसेना. आणि मग मात्र हृदय भरून आलं, डोळे पाणावले. अगो बाई, आता कसं बाहेर जाऊ ग, काय करू, अंगावर नेसायला कपडा नाही, वस्त्र नाही. घाबरल्या जिजामाताला, डोळ्यातनं पाणी आलं, हृदयात हुंदका आला, काय करू, रडायला लागल्या. एवढ्यात शेजारच्या बाईला आवाज दिला. शेजारची बाई पळत आली, काय ग, काय झालं? काही नाही ग, लुगडं टाकलं होतं ग भिंतीवर, दिसना ग, कुठं गेलं काय माहिती. एवढ्यात शेजारणीनं सांगितलं, अगो बाई तुमचे हे बाहेर बसले होते, कुणीतरी मागाय आलेलं बघितलं मगाशी मी. अगो बाई, हे ह्यांचं काम दिसतंय. काहीतरी वस्त्र शेजारणीनं आणून दिलं, अंगावरती लुगडं परिधान केलं. एवढ्या तुकोबारायाच्या टाळाचा बाहेरनं आवाज आला आणि रागात आमच्या जिजामाता बाहेर आल्या. जिजाबाई रागात बाहेर आल्या आणि आवाज दिला, काय हो? तुकोबाराय म्हणतात, काय गावले, काय झालं? काय झालं म्हणजे माझं लुगडं कुठं आहे? अग एक बाई आली होती, तिला पाहिजे होतं ग, तिला लुगडं नव्हतं म्हणून दिलं. अहो तिला लुगडं नव्हतं पण माझ्या अंगावर लुगडं नव्हतं, तुम्ही माझं लुगडं दिलं.
असं झालं काय? आणि मग मला एकच होत. अहो तुम्हाला समजलं नाही? तुकोबाराय म्हणतात, अगं मी भजनात होतो. काय काय म्हणत होतात? विठ्ठल विठ्ठल. राग आला जिजाबाईंना. हे सगळं त्या विठ्यामुळे होत आहे. एकदा बघते तुमच्या विठ्याकडे. महाराज आमच्या जिजाबाईनं दगड घेतला आणि निघाल्या. जरा ती विठ्या विठ्या करताना विठ्ठल विठ्ठल एकदा बघावं लागतंय तुमच्या त्या देवाकडे. दगड घेतला आणि जिजाबाई पळत निघाल्या मंदिराकडे. मंदिराकडे पळत निघाल्या आणि तुकोबाराया गळ्यातला विणा घेऊन जिजाबाईंच्या मागं, आवले थांब, माझ्या देवाला मारू नकोस, तुला मारायचंय काय मला मार, पण माझ्या देवाकडे नको ग जाऊ, देवाकडे नको जाऊ दगड घेऊन. आवले थांब, मूर्खपणा करू नको, थांब आवले. जिजाबाई पुढे पळताय, तुकोबाराया मागं पळताय. ही दोघं जण पळत पळत मंदिराच्या दिशेनं आणि इकडं विठ्ठल रुक्मिणी विठेवर उभेच होते. जिजाबाई दगड घेऊन पळत यायला लागले. ही रुक्मिणीनं बघितलं, विठ्ठलाने बघितलं. रुक्मिणी म्हणते, अहो आता काय करायचं? विठ्ठल म्हणले, आता भोगत बस, तुलाच नाही गेली लुगडं आणायला, ती आली मग आता दगड घेऊन. आता काय करायचं? काय नाही, तिला शांत करावं लागल म्हणे. काय करायचं म्हणजे जिजाबाई पळत गेल्या, मागणं तुकोबाराया धावून येतात अडवण्यासाठी, माझ्या देवाला काही करू नकोस, काय करायचं ते मला कर. जिजाबाई पुढं आल्या, मंदिरात आल्या, दगडच घालते म्हणून मंदिरात येता बरोबर तुकोबाराया पाठीमागं राहिले. जिजाबाई आत आल्या, रुक्मिणीनं दरवाजा लावून घेतला. तुकोबाराया बाहेर. तुकोबाराया म्हणतात, ह्याला म्हणतात, मी विठ्ठल विठ्ठल करून दमलो आणि हे दगड घेऊन आले आणि हिला हात घेतले आणि मला बाहेर ठेवलं. काय देवा, काय तुमची महिमा. माझ्या भगवान परमात्म्याने आमच्या रुक्मिणी मातेने साड्यांचं गठुडं बांधलं, जिजाबाईंच्या हवाली केलं आणि सांगितलं, हे घे बाई आणि जा. परीक्षा बघायला आले होते, बाकी काही नाही. मला उदाहरण काय सांगायचंय, तुकोबारायांसारखा उदार महात्मा, वैराग्य मूर्ती पुरुष महाराज, दानासारखं महत्व जगामध्ये कुठलं नाही. म्हणून आपल्या प्रपंचातील, आपल्या कष्टातील थोडं आपल्या परिस्थितीनुसार परमार्थासाठी माणसाने दान करावं, पण कसं करावं? परिस्थितीनुसार. जास्त द्या कोणी म्हणत नाही, पण तुमच्या ऐपतीनुसार का होईना पण काहीतरी दिलं पाहिजे. रुपया फुल ना फुलाची पाकळी हरिनामासाठी, परमार्थासाठी, चांगल्या कार्यासाठी आपण मदत केली पाहिजे. पण महाराज काही काही ठिकाणी अशी अवस्था आहे, हे गावामध्ये सप्ताह आला, सप्त्याची पावती बुकं घेऊन आमचे कार्यकर्ते मंडळी निघतात महिनाभर दोन महिना आधी. आता एवढा मोठा खर्च आहे म्हणजे हे काही सोपं नाहीये. एवढा मोठा मंडप, साऊंड सिस्टीम आहे, सगळं भजनी मंडळी आहे, एवढी सगळी व्यवस्था करायची असते, हे सगळं उभं करायचं तोंडाचा खेळ नाही. आणि पैशाशिवाय सध्या ह्या जगात कुठलीही गोष्ट पैशाशिवाय होत नाही. परमार्थ जरी करायचा असेल तरी हे सगळं करावंच लागतं. हा एवढा मोठा खर्च आहे, इतका सगळा तामझाम आहे, हे एवढं उभं करायचं आहे. महाराष्ट्रातले नामांकित कीर्तनकार तुमच्या गावापर्यंत, तुमच्यापर्यंत, टीव्हीवर दिसणारे कीर्तनकार तुमच्या गावापर्यंत कार्यकर्ते मंडळी आयोजन करून या ठिकाणी बोलावतात. आणि विशेष म्हणजे हा काळ रामनवमी ते हनुमान जयंतीच्या काळातला काळ आहे. या रामनवमी ते हनुमान जयंतीच्या काळामध्ये मोठे मोठे कीर्तनकारांच्या वर्ष वर्षभर अर्धीच तारखा गेलेल्या असतात. हे दिवस म्हणजे खूप कठीण दिवस. एवढ्या दिवसामध्ये आपल्या गावातील आयोजक मोठे मोठे कीर्तनकार आपल्या गावापर्यंत यावे आणि आपल्या गावातील लोकांना ज्ञानदान व्हावं अशी इच्छा सर्व कार्यकर्त्यांची असते. मग हे करत असताना प्रत्येक गोष्टीचा खर्च पाठीमागे असतो. म्हणून मला सांगायचं इतकंच आहे, मोठा असा सोहळा विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा बांधकाम सोहळा आपल्या गावामध्ये होतोय. सप्ताहासाठी तर आपण देतच आहोत, पण या भव्य दिव्य अशा बांधकामासाठी आपल्या प्रत्येकाकडून काही ना काहीतरी छोटीशी का होईना घडली पाहिजे ती मदत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.